Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Paithani म्हटलं की स्त्रियांसाठी खास विषय. कितीही आधुनिक साड्या आल्या तरी पैठणी साडीची मागणीही काही कमी होत नाही. पूर्वी पैठणीमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स नव्हत्या, पण आता वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्समध्ये, व्हरायटीजमध्ये पैठणी साड्या मिळू लागल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मराठमोळ्या पैठणी साडीचे काही नवीन आणि लेटेस्ट कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर एक, नवमी ब्रोकेट पैठणी. सध्या या नवमी ब्रोकेट पैठणी नव्यानेच फॅशनमध्ये आल्या आहेत. या साड्या फॅन्सी कोयरी डिझाईनमध्ये डिझाईन केल्या आहेत. संपूर्ण साडीवर मीनाबुट्टी वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत. या साडीवरील कलर कॉम्बिनेशन ही ट्रेंडिंग असून या साड्या नवनवीन कलर्समध्ये आउट झाल्या आहेत. या साडीतील रंग हे उठावदार आणि ट्रेंडिंग असल्यामुळे या साड्या खूपच स्टायलिश आणि सुंदर दिसतात. या साड्या प्युअर सिल्कमध्ये असल्याने नेसायलाही तितक्याच सोप्या आहेत आणि अतिशय सॉफ्ट आहेत. या साडीची अंदाजे किंमत एक हजार सहाशे रुपये आहे. नंबर दोन, सेमी पैठणी साडी. सध्या अशा न्यू डिझाईनच्या सेमी पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ज्यांना पैठणी साडी नेसायला आवडते पण खिशाला परवडत नाही त्यांच्यासाठी सेमी पैठणी साडी हा उत्तम पर्याय आहे. या साड्यांची किंमत त्या मानाने कमी असते. या साड्या बजेट फ्रेंडली असतात आणि डिझायनर आणि फॅन्सी पॅटर्नचे असतात. या साडीची अंदाजे किंमत बाराशे रुपये आहे. नंबर तीन, महाराणी पैठणी. या साडीच्या काठावरूनच या साड्या ओळखल्या जातात. या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साडीचा मोठा आणि भरजरी काठ, त्यामुळे या साडीला महाराणी पैठणी म्हटले जाते. या साडीवरील डिझायनर मीना बुट्टी साडीचे सौंदर्य आणखीनच वाढवतात. ही साडी थोडी जड असते, पण या साडीमध्ये वेगवेगळे रंग आपल्याला पाहायला मिळतात. या महाराणी सेमी पैठणी साड्या पंधराशे रुपयांपासून सुरू होतात, तर ही ओरिजिनल महाराणी पैठणी ही दहा हजार रुपयांपासून पुढे सुरू होते. नंबर चार, कांजीवरम पैठणी. सध्या कांजीवरम साड्यांचाही जबर ट्रेंड पाहायला मिळत आहे. या साड्या ड्युअल टोनमध्ये असल्याने या साड्यांना उन्हामध्ये एक वेगळीच चकाकी येते. संपूर्ण साडीवर नाजूक जरीबुट्टी आणि साडीच्या काठावर नाजूक जरी बांगडी डिझाईन पाहायला मिळते. पैठणी साडी आणि कांजीवरम साडी यांचे कॉम्बिनेशन हे बेस्टच. जर तुम्हाला पैठणीमध्ये सोबर नाजूक नक्षीकाम हवे असेल तर या साडीचा आधार तुम्ही घेऊ शकता. या साडीची किंमत एक हजार आठशे रुपये आहे. नंबर पाच, designer paithani saree. ज्यांना पैठणी साडीच्या पारंपरिक डिझाईन्स आवडत नाही त्यासाठी designer paithani saree हा बेस्ट ऑप्शन आहे. सुरेख कलाकुसरीमध्ये या साड्या डिझाईन केल्या जातात. ही साडी दिसायला जितकी आकर्षक दिसते त्याहूनही सुंदर ही साडी नेसल्यावर दिसते. या साडीचे काठ हे थोड्या मोठ्या आकारात असतात. या साडीच्या कलाकुसरीला जास्त महत्त्व दिले जाते. कार्यक्रमांमध्ये अशा डिझायनर पैठणी साड्या जास्त नेसलेल्या दिसून येतात. या साडीची किंमत अंदाजे दोन हजार दोनशे रुपये आहे. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये उत्तम कलाकुसर हवी असेल तर तुम्ही designer paithani saree नक्कीच विकत घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.